महाराष्ट्रामध्ये त्या तुमच्या गुटख्याच्या पुड्या बंदी आहे, शासनाने त्याच्यावर बंदी आणलेली आहे. मग गुटखा मिळत नाही का? वेगवेगळ्या पोलीस परेड ग्राउंडमध्ये पण मला गुटख्याच्या पुड्या सापडल्या. पोलीस परेड ग्राउंडमध्ये गुटख्याच्या पुड्या आहेत म्हणजे गुटखा विकला जातो, पण तो पानटपरीवर मिळतो आणि सर्रास तो विकला जातो. आता ते पोलीस स्टेशनला माहिती नाही की तिथे पानटपरीवर गुटखा विकला जातो. मग हळूच हलक्या आवाजात जर ते पानटपरीवाल्याला विचारलं तर तो म्हणतो काय नाही, एक अमाऊंट असते तेवढी पोलिसांना दिली की मग ते ठेवता येतं. This is by design. जर तो विकलाच जात असेल तर तुम्ही ओपन करून टाका आणि त्याचा एक्साईज तरी घ्या. म्हणजे किमान एखादी बोगस पुडी जरी एखादी विकली असेल तर त्याच्या अगेन्स्ट ग्रीवन्स तरी मला करता येईल ना. तर this is by compulsion and this is by design also. तर हे जे बाय डिझाईन आहे याच्या विरोधात तुमचा आणि माझा भारताचा नागरिक मूक बधिरासारखा बघतोय, हे थोडंसं डेंजरस आहे.